नांदेड लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आयोजित मुखेड विधानसभेच्या bharatiya janata party तथा महायुतीच्या या मेळाव्याचे अध्यक्ष, आपल्या सर्वांचे ज्येष्ठ सहकारी आदरणीय भास्कररावजी पाटील खतगावकर साहेब, या सोहळ्याचे सत्कार मूर्ती या राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा राज्यसभेचे नवनिर्वाचित खासदार आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेब आणि ज्यांच्यासाठी हा मेळावा आपण या ठिकाणी आयोजित केलाय असे नांदेड लोकसभेचे महायुतीचे अधिकृत उमेदवार प्रतापरावजी पाटील चिखलीकर, आमदार राम पाटील रातोळीकर, आमदार राजेशजी पवार, माजी आमदार सुभाषराव साबणे, माजी आमदार ओमप्रकाशजी पोकर्णा, माजी आमदार अविनाशजी घाटे, जिल्ह्याचे अध्यक्ष संतुकरावजी हंबर्डे, प्रदेश सचिव देविदास राठोड, महिला मोर्चाच्या जिल्हाध्यक्षा सौ पूनमताई पवार, लक्ष्मणराव ठक्करवाड, डॉक्टर माधव पाटील उच्चेकर, शिंदे गट शिवसेनेचे तालुकाध्यक्ष बालाजी पाटील कबनूरकर, आरपीआयचे जिल्हाध्यक्ष गौतमजी काळे, भाजपाचे तालुका अध्यक्ष बालाजी पाटील सकनूरकर, युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष सतीशजी गोंड, बालाजीराव बच्चेवार, श्रावण पाटील भिलवंडे, कृषी उत्पन्न बाजार समिती मुखेडचे सभापती बालाजी पाटील आंबुलगेकर, माजी सभापती खुशालराव पाटील उमरदरीकर, मुखेड तालुका भाजपाचे सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते, मंचावर उपस्थित बाहेरून आलेले सर्व पाहुणे, सर्वांचीच नावं मला माहीत आहेत, पण आता वेळेअभावी आपल्या सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. सर्व सन्माननीय व्यासपीठ, उपस्थित या विधानसभेतील सर्व प्रमुख कार्यकर्ते, मतदार बंधू आणि भगिनींनो, मित्र हो, सर्वप्रथम मुखेड विधानसभेच्या वतीने मंचावर उपस्थित सर्व मान्यवरांचं मी मुखेड शहरामध्ये मनपूर्वक स्वागत करतो. अशोकरावजी चव्हाण साहेब यांचा भाजपामध्ये प्रवेश झाल्यानंतर लगेचच भारतीय जनता पार्टीनं त्यांना राज्यसभेची उमेदवारी दिली आणि ते बिनविरोध त्या ठिकाणी निवडून आले. मी मुखेड विधानसभेच्या वतीनं, माझ्या परिवाराच्या वतीनं अशोकरावजी चव्हाण साहेबांचं अभिनंदन करतो व त्यांच्या भावी राजकीय वाटचालीला मी शुभेच्छा देतो. मित्र हो, लोक निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. Bharatiya Janata Party आणि महायुतीच्या वतीनं खासदार प्रतापरावजी पाटील चिखलीकरांना लोकसभेची उमेदवारी जाहीर झालेली आहे. दहा वर्षापूर्वी या देशामध्ये लोकसभेच्या निवडणुकीच्या रूपानं एक राजकीय परिवर्तन आलं. दोन हजार चौदाला आपल्या सर्वांच्या मताच्या ताकदीवर नरेंद्र मोदी या देशाचे पंतप्रधान झाले आणि आज दहा वर्षानंतर आपण पाहतोय की जो तो वक्ता या ठिकाणी उभा राहतो आणि हे सांगायचा प्रयत्न करतो की मोदींनी हे केलं, मोदींनी ते केलं. कोणत्याही एका वक्त्याकडून आणि कोणत्याही एका भाषणामध्ये मोदींचं मागच्या काळातलं काम हे सांगणं कठीण आहे. अनेक योजना, देशातला गरीब माणूस, मग तो कामगार असेल, शेतकरी असेल, तो कर्मचारी असेल, प्रत्येक थरातल्या माणसासाठी त्यांनी योजना आणल्या आणि याचा लाभ सर्व देशवासियांना झाला पाहिजे या भूमिकेतून मोदींनी काम करायचा प्रयत्न केला. पहिल्या निवडणुकीमध्ये दोनशे ब्याऐंशी जागा जिंकून देशामध्ये पहिल्यांदा एका गैर काँग्रेसी सरकार बहुमतानं स्थापन झालं. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये भाजपानं तीनशे तीन जागा जिंकल्या आणि आता मोदीजींनी आपल्याला आव्हान केलेलं आहे की इस बार चार सौ पार. मित्र हो, ज्याला घर नाही त्याला प्रधानमंत्री आवास योजनेमधून घर देऊन त्याला पक्क घर द्यायची गॅरंटी मोदीजींनी घेतली. ज्या झोपडीमध्ये गरीब महिला चुलीवर स्वयंपाक करते त्या धुरामुळं तिचं स्वास्थ्य खराब होतं, त्या गरीब महिलेला गॅस देण्याची गॅरंटी मोदीजींनी घेतली. अतिवृष्टीमध्ये, दुष्काळामध्ये शेतकरी आर्थिक विवंचनेमध्ये येतो, या शेतकऱ्याला शेतकरी सन्मान निधी देऊन मदत करायची गॅरंटी मोदीजींनी घेतली. मित्र हो, अशा अनेक योजना मला या ठिकाणी सांगता येतील, पण या सर्वांमध्ये मी तुम्हाला एवढं सांगू इच्छितो की ज्या गरीब माणसाची गॅरंटी कोणी घेत नाही अशा गरीब माणसाची गॅरंटी घ्यायचं काम मागच्या दहा वर्षामध्ये मोदीजींनी केलेलं आहे. म्हणून मित्र हो, माझी आपल्या सर्वांना विनंती आहे, मागच्या लोकसभा निवडणुकीमध्ये मुखेड विधानसभेनं सर्वाधिक मताचं मताधिक्य देऊन या लोकसभेमध्ये आपण आघाडी घेतली होती. याही निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला सर्वाधिक मताधिक्य देऊन आपण सर्वांनी जिंकून द्यावं. आपण सर्वजण या विधानसभेतले प्रमुख आहात, मतदार सगळे गावामध्ये आहेत. भारतीय जनता पार्टीचा हा विचार मतदारापर्यंत पोहोचवायचं काम भविष्य काळामध्ये आपण करावं आणि या विधानसभेतून आपण अधिक मताधिक्य द्यावं एवढी आपल्या सर्वांना या ठिकाणी विनंती करतो. मित्र हो, आताच या ठिकाणी अशोकरावजी चव्हाण साहेबांचे जे काही समर्थक होते यांनी या ठिकाणी त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. मी यापूर्वी त्यांना खाजगीमध्ये भेटलो आणि मी त्यांना सांगितलं की नवा जुना असा कोणताही वाद भविष्य काळामध्ये या विधानसभेमध्ये काम करताना आमच्याकडून होणार नाही. जो कोणी कार्यकर्ता स्थानिक निवडणुकीमध्ये जिंकण्याचं मेरिट ठेवेल, जो जिंकू शकतो, अशा सर्व कार्यकर्त्यांना आगामी निवडणुकीमध्ये तिकीट देऊन त्या ठिकाणी न्याय द्यायचं काम हे आमच्या वतीनं आम्ही करू, असं या ठिकाणी त्यांना मी आश्वस्त करतो. मित्र हो, राजेश पवार साहेबांनी माईक हातामध्ये घेऊन आपल्या सर्वांना खुलं आव्हान केलेलं आहे. जरी ते माझे मित्र असले आणि त्यांची भाषा जरी गोड असली तरी त्यांनी आपलं आव्हान केलेलं आहे की यावेळेस ती मुखेडची लीड ती त्यांनी आपल्यापेक्षा जास्त देतील. आता आपल्याला काही बोलायचं नाहीये, कारण बोलून उत्तर द्यायचं नाहीये. सव्वीस तारखेला मतदान करून आणि मतमोजणीमधून आपल्याला हे दाखवून द्यायचंय की नायगाव विधानसभेपेक्षा मुखेड विधानसभेमध्ये भाजपाला आपल्याला लीड देऊन आपल्याला त्यांना उत्तर द्यायचंय. एवढं मी आपल्या सर्वांना या ठिकाणी आवाहन करतो. उन्हाचे दिवस आहेत, अत्यंत अल्प काळामध्ये या सभेचं आयोजन झालं तरी सुद्धा मोठ्या संख्येनं आपण या ठिकाणी उपस्थित झालात, त्याबद्दल आपल्या सर्वांचे मी आभार व्यक्त करतो. आज ही सभा आपण फार मोठ्या प्रमाणामध्ये जरी घेतली असली तरी ही आपली सुरुवात करायची सभा आहे. म्हणजे सभा झाली, गर्दी झाली म्हणून रिलॅक्स व्हायचं नाहीये, तर इथून पुढे आपल्याला सव्वीस आता आपला अहोरात्र परिश्रम करायचा आहे आणि या विधानसभेतून अधिकचं मताधिक्य देऊन भारतीय जनता पार्टीचे उमेदवार प्रतापरावजी पाटील चिखलीकर यांना जिंकून देऊन देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे हात आपल्याला बळकट करायचे आहेत. आपण सर्वजण माझ्यासोबत आहात अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करून मी माझी रजा घेतो. जय हिंद.